तो अन्याय अत्यंत अत्यंत क्रूर क्रूरतेचा आहे. कारण एक प्रकारे पाहू शकता तुम्ही की उन्हाळी, पावसाळी, हिवाळी आणि आता अजून पावसाळी असे चार अधिवेशन लुटून गेलेले आहेत. या चारही अधिवेशनामध्ये सुमारे 2 वर्षापासून विद्यार्थी 6-6 महिन्यामध्ये, म्हणजे 6-6 महिने लुटून चार अधिवेशन महाराष्ट्र सरकारचे होऊन गेली, तरी सुद्धा हा जो आमचा प्रलंबित प्रश्न होता की सन 2022चे 763 विद्यार्थ्यांना नोंदणी दिनांकापासून फेलोशिप देण्यात यावी, पण ती देण्यात आलेली नाही. सन 2022च्या विद्यार्थी ज्या वेळेला नोंदणी केली होती त्यावेळेला सारथी आणि महाज्योतीचेही 2022चे विद्यार्थी होते. त्यावेळेला सारथीच्या 851 आणि महाज्योतीच्या 1236 विद्यार्थ्यांना आमच्यासोबत असताना त्यांना सरसकट फेलोशिप मंजूर करून आज त्यांना सुमारे 2 वर्षाची फेलोशिप त्यांना देण्यात आलेली आहे. परंतु त्याच वेळेला सन 2022चे विद्यार्थी आम्ही नोंदणीकृत असताना अनुसूचित जातीच्या बार्टीच्या विद्यार्थ्यांना मात्र अजूनपर्यंत एक रुपयाही महाराष्ट्र सरकारने बार्टी मार्फत दिलेला नाहीये. तर होतं काय की ज्या वेळेला एखादा सरकार सत्तेमध्ये येतं आणि ते सरकार जर एखाद्या मनुवादी विचारसरणीने चालत असते, त्यावेळेला अनुसूचित जाती व जमातीचे जे लोक आहेत, जे लोक आधी हजारो वर्षापासून वंचित आहेत, अशा वंचित शोषित लोकांवर, अशा वंचित शोषित घटकातील विद्यार्थ्यांवर हे जातीवादी सरकार एक प्रकारे अन्याय करत आलेलं आहे. आणि याचीच पार्श्वभूमी म्हणून विद्यार्थ्यांनी वेळोवेळी आंदोलनं केली, वेळोवेळी लॉंग मार्च काढले आणि आता या पावसाळी अधिवेशनामध्ये विद्यार्थ्यांनी पुणे पुणे पुणेवाला ते मुंबई अधिवेशन मंत्रालयापर्यंतचा एक लॉंग मार्च काढला. त्या लॉंग मार्चमध्ये सारथी, महाज्योती आणि बार्टीचे तिन्ही विद्यार्थी त्या लॉंग मार्चमध्ये होते आणि त्या लॉंग मार्चची दखल शासनाने त्या भर पावसामध्ये विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षणाच्या हक्कासाठी तिथे आंदोलन करीत लॉंग मार्च काढला होता. आणि हे मुद्दे वेगवेगळ्या विधानसभेचे जे आमदार आहेत, जे विधान परिषदेचे आमदार आहेत, सर्वांनी हा मुद्दा या पावसाळी अधिवेशनामध्ये उपस्थित केला होता. आणि त्या उपस्थित केलेल्या मुद्द्याच्या आधारावर या सरकारने कसं तरी आम्ही आता पुढे इलेक्शन आहे बा, त्यामुळे कसं तरी या लोकांचं तोंड दाबायचं कसं, म्हणून त्यांनी कसं तरी 50% फेलोशिप आम्हाला लागू केली. परंतु सरळ सरळ युजीसीच्या गाईडलाईननुसार उच्च शिक्षित पीएचडी घेणाऱ्या डॉक्टरेट विद्यार्थ्यांना 50% फेलोशिप देणे हा कायद्याने गुन्हा आहे. कारण भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 16(4 नुसार अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचे संपूर्ण आणि त्यांच्या शैक्षणिक हितसंवर्धन करण्याची जबाबदारी केंद्र आणि राज्य सरकारची आहे. असं असतानाही या राज्य सरकारने या अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांचा सरळ विद्यार्थ्यावर अन्याय केलेला आहे. 50% फेलोशिप देऊन भारतीय संविधानाच्या कलम 16 अनुच्छेद 16(4 नुसार त्याचा उल्लंघन केलेला आहे. आणि अशा प्रकारे मनुवादी सरकार भारतीय संविधानाच्या कलमामुळे अनुसूचित जातीच्या पोरांवरती, विद्यार्थ्यांवरती एक प्रकारे अन्याय करत चालला आहे. आज सरकारकडे, सामाजिक न्याय विभागाकडे एवढा मुबलक पैसा असताना फक्त बार्टीच्या विद्यार्थ्यांना शिकू द्यायचं का, म्हणजे का शिकू देत नाही? तर यांचं एकच म्हणणं आहे की हे जर पीएचडी करून डॉक्टरेट आणि मोठ्या मोठ्या पदावर जर गेले तर हे समाज शिकून सवरून एक प्रगतशील समाज बनू शकतो, परंतु त्यांना त्या समाजाची प्रगती करू द्यायची नाही. त्यासाठी ते आमची फेलोशिप 2.5 वर्षापासून अडवत आहे. आणि सामाजिक न्याय विभागाकडे जो पैसा उरतो तो पैसा म्हणजे विनाकारण कुठल्या ना कुठल्या ठिकाणी वळवण्यात येत आहे. आता नवीन एक योजना काढली त्यांनी की महाराष्ट्रातील सर्व म्हाताऱ्यांना, म्हणजे जे म्हातारे लोक आहेत 65 वर्षाच्या वर, 60 वर्षाच्या वर, त्यांना तीर्थदर्शन यात्रेची योजना काढलेली आहे. जबकि ते तीर्थदर्शन यात्रा तसेही ते म्हातारे लोक करू शकतात, कारण शासनाकडे जे जे म्हातारे लोक वयोवृद्ध असतात, 75 वर्षाचे, 70 वर्षाच्या वर जे असतात, त्यांना फ्रीमध्ये बस प्रवास करता येतो. एवढं सगळं असतानाही त्या लोकांना पैसे देण्याची गरज काय, हा प्रश्न सर्व महाराष्ट्रातील संशोधक विद्यार्थ्यांनी केलेला आहे. आणि वायफळ पैसा खर्च करून कुठेतरी अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांच्या पीएचडी फेलोशिपचा पैसा हा वळवण्यात येत आहे. ही पहिलीच बाब नाही, याच्या अगोदर सुद्धा तुम्ही पाहू शकता, ज्या वेळेला कोरोना आला होता, कोरोनामध्ये सुद्धा लोकांना जर काही आर्थिक पैशाची ज्यावेळेला गरज बसली की त्यावेळेस सामाजिक न्याय विभागाचा पैसा वापरा. ज्या वेळेला पूर बाढ येतो त्यावेळेला सामाजिक न्याय विभागाचा पैसा वापरा. एखादा मंदिर बांधायचं असलं, एखादा काही करायचं असलं, सामाजिक न्याय विभागाचा पैसा वापरा. पर्यटन स्थळ बांधायचं असलं, सामाजिक न्याय विभागाचा. म्हणजे प्रत्येक वेळी शासन हा अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांचा, अनुसूचित जाती प्रवर्गातील लोकांच्या हक्काचा पैसा वायफळ गोष्टीवर खर्च करतो. परंतु उच्च शिक्षित घेणाऱ्या, पीएचडी करणाऱ्या पोरांवर कुठल्याही प्रकारचे अजूनपर्यंत त्यांनी हे पैसा खर्च केलेले नाही, फेलोशिप केलेला नाही आहे. इव्हन आता बार्टीचे जे वेगवेगळे प्रशिक्षण आहे ते सुद्धा बंद पाडलेले आहेत. यावरून हे लक्षात येतं की शासन हा सरळ सरळ अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांचा द्वेष करतो, जातीवादी राजकारण करतो. शिंदे आणि फडणवीस सरकार हे पूर्वीपासून जातीवादी मानसिकतेचे लोक आहेत, ज्यांच्यामुळे आज अनुसूचित जाती व जमातीचे लोकांना शिक्षणापासून वंचित राहण्याची वेळ आलेली आहे. येणाऱ्या 5 ऑगस्ट 2024 पासून आमच्या महाराष्ट्रातील सर्व अनुसूचित जातीच्या संशोधक विद्यार्थ्यांनी, जे पात्र संशोधक विद्यार्थ्यांनी, त्यांनी बार्टी कार्यालय पुणे येथे 5 ऑगस्ट पासून आमरण उपोषण केलेलं आहे. आमरण उपोषणाची तयारी केलेली आहे आणि 5 तारखेपासून ते आमरण उपोषण सुरू राहणार आहे. वेळ पडल्यास आमच्या विद्यार्थ्यांचा जीवही जाऊ शकतो, याला सर्वस्व जबाबदार महाराष्ट्र सरकार व सामाजिक न्याय विभाग राहणार आहे. याची दखल शासनाने घेतली पाहिजे. कारण होतं काय की ज्या ज्या वेळेला एक आंदोलन करण्यात येतं त्या त्या वेळेला शासन आपल्या उडवाउडवीची उत्तर देतं, परंतु ही शेवटची लढाई आहे. या लढाईमध्ये विद्यार्थी आपल्या फेलोशिप हक्काची घेणार आहे. आणि यासाठी आमची चेतावणी आहे की येत्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या जातीवादी मनुवादी सरकारला आम्ही जाहीर निषेध करणार आहोत. जर आम्हाला आमच्या हक्काची फेलोशिप मिळाली नाही तर येत्या निवडणुकीमध्ये शिंदे फडणवीस सरकारची एकही उमेदवार निवडून येणार नाही याची गॅरंटी आम्ही घेणार आहोत आणि आमच्या आंदोलनाला सुरुवात करणार आहोत.